Facebook आणि इंस्टाग्रामची पॅरेंट कंपनी असणाऱ्या Metaला मोठा झटका बसलाय. या कंपनीला आता आपलं Meta हे नाव वापरता येणार नाहीये आणि हा आदेश थेट कोर्टानं दिलाय. त्यामुळे मार्क झुकरबर्गला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर काही वर्षांपूर्वीच Meta ही फेसबुकची पॅरेंट कंपनी बनली. आता या Meta नावामुळे Mark Zuckerberg गोत्यात सापडले. त्याचं झालं असं की Meta Servicos नावाची एक कंपनी ब्राझीलमध्ये पहिल्यापासून आहे. या डिजिटल इन्फॉर्मेशन कंपनीची स्थापना एकोणीसशे नव्वद मध्ये झाली होती. ब्राझीलमधील या कंपनीने एकोणीसशे शहाण्णव साली आपल्या Meta नावाचा Trademark अप्लाय केला होता. National Institute of Industrial Property या संस्थेनं दोन हजार आठ साली Trademark मंजूरही केला होता. फेसबुकनं त्यानंतर कित्येक वर्षांनी म्हणजेच दोन हजार एकवीस साली आपल्या Metaverse ला प्रमोट करण्यासाठी संपूर्ण कंपनीचं रिब्रँडिंग केलं होतं. त्यानंतर कंपनीचं नाव Meta ठेवण्यात आलेलं होतं. फेसबुकने आपलं नाव बदलल्यानंतर ब्राझीलच्या Meta कंपनीला नाहक त्रास सहन करावा लागला होता. दुसऱ्या कंपनीचं नाव वापरता असा आरोप करणारे शंभरहून अधिक खटले या कंपनीवर दाखल करण्यात आले होते. तसंच फेक अकाउंट म्हणत त्यांचा इंस्टाग्राम अकाउंटही डिलीट करण्यात आलं होतं. अखेर या सगळ्याला वैतागून त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती. सात महिन्यांपूर्वी या कंपनीने झुकरबर्गच्या Meta विरोधात खटला दाखल केला होता. यामध्ये आता मार्क झुकरबर्गच्या Metaला पराभव झाला आहे. कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार फेसबुकच्या Metaला हा निर्णय लागू करण्यासाठी तीस दिवसांचा वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतरही जर झुकरबर्गच्या Metaने ब्राझीलमध्ये तेच नाव वापरणं सुरू ठेवलं तर त्यांना Meta सर्विकोजला दररोज वीस हजार एकशे त्र्याहत्तर डॉलर दंड द्यावा लागणार आहे. अर्थात झुकरबर्गकडे या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय उपलब्ध आहे. मात्र आता कंपनीला तात्पुरतं तरी ब्राझीलमध्ये आपलं Meta हे नाव वापरता येणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.